शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार बाबा, आज इंदिरा गांधी यांची जयंती आहे ना? त्यांनी नक्की काय काम केलं होतं?
वेदांत, बरोबर आहे. इंदिरा गांधी या आपल्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. त्या भारताच्या इतिहासातील खूप ताकदवान आणि दूरदृष्टी असलेल्या नेत्या होत्या.
त्यांचं सर्वात मोठं काम काय होतं?
त्यांची अनेक मोठी कामं आहेत. त्यातलं एक म्हणजे 1971चं भारत पाक युद्ध. त्यावेळी त्यांच्या नेतृत्वामुळे बांगलादेश हा स्वतंत्र देश तयार झाला. जगभर भारताचं नेतृत्व किती मजबूत आहे हे दाखवून दिलं.
वा, महिला इतक्या मोठे नेतृत्व करू शकतात म्हणजे!
अगदी बरोबर. म्हणूनच त्यांना “Iron Lady of India” असं म्हटलं जायचं. त्यांनी गरिबांसाठी ‘गरीबी हटाओ’ अशी मोहीम चालवली, ज्यामुळे सामान्य लोकांसाठी अनेक योजना सुरू झाल्या.
म्हणजे त्या फक्त नेता नव्हत्या, तर समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्ती होत्या.
हो वेदांत. देश एकत्र ठेवणं, लोकांना एकजुटीत राहायला शिकवणं हा त्यांचा मोठा संदेश होता. आजच्या राष्ट्रीय एकात्मता दिवशी पण त्यांच्या विचारामुळेच साजरा केला जातो.
बाबा, मग आपण आज त्यांच्या जयंतीला काय करू?
आपण काय करू माहिती आहे? आपण त्यांच्याबद्दल आपण जे शिकलो ते इतरांना सांगू. शाळेत किंवा घरी इतरांना भारतात एकता किती महत्वाची आहे हे समजावू. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण आपल्या वर्तनात एकमेकांना मदत, एकत्र राहणं आणि भेदभाव न करणं हे शिकवू.
म्हणजे एकता टिकवणं हीच त्यांच्या जीवनातली खरी सेलिब्रेशन.
हा बाळा, देश मोठा, माणूस खूप, पण सगळे एकत्र राहिले तर देश मजबूत होतो, ही इंदिरा गांधी यांची शिकवण होती.
धन्यवाद बाबा. आज शाळेत मी मित्रांना नक्की सांगतो.
शाब्बास वेदांत. तू असं शिकतोस ना, तेच माझ्यासाठी खूप मोठं सेलिब्रेशन आहे.
धन्यवाद. जय भवानी.
जय भवानी.